नमस्कार, आज आपण बनवणार आहोत दाल तडका. दाल तडका बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे एक वाटी मुगाची, एक वाटी तुरीची डाळ जी आपण शिजवून घेतली आहे, एक वाटी कांदा आपल्याला लागणार आहे, 2 मोठे टोमॅटो आपण कापून घेतलेले आहेत, आलं लसूण आपल्याला लागणार आहे ते आपण चिरून घेतलेलं आहे, कसुरी मेथी आपण 2 मोठे चमच घ्यायची आहे, मीठ लागणार आहे आपल्याला चवीनुसार आणि काही मसाले आपण घेतलेले आहेत, तमालपत्र, दालचिनी, मसाला फूल, लवंग आणि वाळलेल्या लाल मिरच्या. ह्याच्यानंतर आपल्याला दुसरे मसाले लागणार आहेत, त्याच्यामध्ये लागणार आहे जिरे, मोहरी, धना पावडर, गरम मसाला, लाल तिखट आणि हळद. चला तर मग चालू करूया. 2 मोठे चमचे तेल आपण घेतलेले आहे, तेल गरम करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये आपण तमालपत्र घालायचे आहेत आणि बाकीचे जे मसाले आहेत ते सगळे टाकून ह्याच्यामध्ये आलं आणि लसूण आपल्याला टाकायचं आहे, तो चांगले परतवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण कांदा घातलेला आहे, कांदा सोनेरी रंगाचा होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो आणि कांदा हा चांगला भाजून घ्यायचा आहे. टोमॅटोमुळे ह्याला पाणी सुटतं आणि त्याच्यामध्ये ते सगळं शिजतं. ह्याच्यामध्ये आपण हळद घालणार आहोत, धना पावडर घातलेली आहे, गरम मसाला ह्याच्यामध्ये घालायचा आहे आणि कसुरी मेथी, हे सगळं भाजून घ्यायचं आहे. ह्याच्यात आता शिजवलेली डाळ आपण घालणार आहोत. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हे छान आपण आता मिक्स करून घेतलं आहे. चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. थोडा वेळ हे शिजून द्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण कोथिंबीर घातलेली आहे. आता आपण तडका तयार करणार आहोत. त्याच्यामध्ये तेल घेतलेलं आहे आपण, तेलाऐवजी आपण तूप घेऊ शकतो. मोहरी घालायची आहे, जिरे 1 चमचा घालायचे, अर्धा चमचा हिंग घालायचा आहे. ह्याच्यामध्ये लाल तिखट आपण घातलेलं आहे आणि मिरच्या, सुक्या मिरच्या आपल्याला घालायच्या आहेत. हा मस्त आपला तडका तयार झालेला आहे. हा आता आपण आपल्या शिजवलेल्या डाळीवरती घालणार आहोत आणि याचा सुंदर असा आपला दाल तडका तयार झालेला आहे. हा तडका जो आहे तो हा डाळीमध्ये आपल्याला चांगला मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे प्रत्येक घासापर्यंत त्या तडक्याची जी टेस्ट आहे ती जाणार आहे. हा आपण भाताबरोबर आणि चपातीबरोबर खाऊ शकतो. अशा अजून रेसिपीसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.